मित्रांनो नमस्कार. ही माझी आता पुढच्या महिन्यात 3 वर्षाची बाग होते, म्हणजे एक महिना कमी 3 वर्षाची माझी ही केशर आंब्याची लागवड आहे. 5 बाय 12, 5 बाय 13 फुटावरची ही लागवड आहे. लागवड करताना डबल बाट्याची रोपं आपण लागवड केली होती. याचं 2.5 वर्षातच एका आपलं हार्वेस्टिंग पण पूर्ण झालं आहे. आता हार्वेस्टिंग झालं, त्याची छाटणी वगैरे आपण विरळणी ज्या फांद्या जमिनीच्या खाली टाकतायत त्या फांद्या आपण काढून घेतल्या, किंवा ज्या फांद्या झाडामध्ये सूर्यप्रकाश जाऊ देत नाहीत त्या फांद्या पण आपण काढून घेतल्या आहेत. त्यानंतर मध्ये जे तण आलं त्याला आपण रोटर मारला आहे मग, आणि ज्या झाडाचा बेड आहे त्यावर आपण आता शेणखत भरलं आहे. तुम्ही जर इकडे बघितलं तर सध्या आपलं शेणखत इथं भरलं आहे, तिकडे शेणखत भरायचं काम चालू आहे मधले. आणि शेणखत भरत असताना आपण फक्त झाडाच्या बुडात न टाकता आपल्याला हाय डेन्सिटी असल्यामुळं दोन्ही झाडाच्या मध्ये आपण पूर्णपणे शेणखत भरून घेतले आहे. त्यावरती आता आपण रासायनिक खताचा बेसळ देणार आहे. आणि त्यानंतर अशा प्रकारे जे ऊसाचं पाचट असते, पाचटाचं आपण मल्चिंग करून घेतो, जेणेकरून वापसा चांगला राहील, मुळी चांगली चालेल, आपली दिलेली खतं चांगली झाडं घेतील. आणि शिवाय जो तण नियोजन आहे, तणावर होणारा विनाकारण जो खर्च आहे तो पण आपला कमी होईल. धन्यवाद. केलं बंद हो करा.